श्रीकांत पाटील आमनापूरमध्ये जनरल प्रॅक्टिस करतोय.
Yes.
विक्रम माझ्याकडे वरचेवर वजन चेक करण्यासाठी येत होते. मी त्यांना वरचेवर बघत होतो. बराच चेंज त्यांच्यात जसे दिवस जातील तसे होत होते, म्हणून मी त्यांना डिटेल्स विचारलं, त्यावेळी त्यांनी सांगितलं.
येस. आपण सर लगेच विश्वास कसा काय ठेवला सर याच्यावरती आणि कसा विश्वास बसला आपला?
नाही, विश्वास ते त्यांच्यातला बदल मी बघत होतो ना सर.
येस. सरांच्या मधला बदल सरांनी पाहिला आणि आज सर जरी इतरांना या ठिकाणी आपण ज्यावेळेस आजारी पडतो, आजारी पडल्यानंतर आपण डॉक्टरकडे जात असतो, परंतु आज दोन्ही गोष्टीसाठी आज सरांना त्यांच्या हेल्थचं बी महत्व कळालेलं आहे.
हो.
आणि सर या ठिकाणी सर आपण कशासाठी जॉईन झालेला आहात सर?
मी सर वर्कआउटसाठीच जॉईन झालेलो आहे.
येस. तर या ठिकाणी सर या ठिकाणी विचारायला आवडेल सर, आपल्याला काही हेल्थ चॅलेंजेस आहेत का? आता हे विचारणं मला योग्य नाही वाटत, पण तुम्हाला
सर, माझं वेट फक्त 5 किलो जास्त आहे माझ्या उंचीला किंवा जे पाहिजे ते ते मला 5 किलो वजन फक्त कमी करायचं आहे.
येस. पाहू शकता तर सरांचंही वेट वाढलेलं आहे. सर जरी पेशंट डॉक्टर जरी असले तरी, कारण की आपली लाईफस्टाईल ही त्याला खूप कारणीभूत आहे. आणि या ठिकाणी रॉयल फिटनेस फॅमिली जरी या ठिकाणी कोणी डॉक्टर जरी नसलं, रॉयल फिटनेस फॅमिलीमध्ये सर्वजण वेलनेस कोच आहेत, परंतु फक्त एकच काम करतायत, ते लाईफस्टाईल चेंज करण्याचं काम. आज जे की विक्रम फडतरे सरांची लाईफस्टाईल चेंज केल्यामुळे झालेले. तर सर या या ठिकाणी तुम्ही काय सांगू इच्छिताल सर? तुम्ही सर्वांना काय संदेश देताल, एक डॉक्टर म्हणून काय संदेश देताल सर आपण?
आपल्याला वर्कआउट तर सर करावंच लागेल. आपल्याला हेल्दी राहायचं असेल, दीर्घायुषी राहायचं असेल तर वर्कआउट करावं लागेल आणि प्रॉपर डाएट पण घ्यावं लागेल त्याच्याबरोबर.
येस. प्रॉपर डाएट अतिशय महत्वाचा आहे की येस.
महत्वाचं हो.
खूप छान असा संदेश दिला. आपल्याला इलनेसकडे जायचं नाही, तर आपल्याला
हो.
वेलनेसकडे जायचं आहे आपल्याला. तर खूप छान असा संदेश डॉक्टरांनी या ठिकाणी दिलेला आहे. आज आपल्यासोबत डॉक्टर स्वतः त्यांचा अनुभव शेअर करतात आणि ते स्वतः या फॅमिलीमध्ये जॉईन झाले आहेत. तर welcome आहे तुमचं या रॉयल फिटनेस फॅमिलीमध्ये. आज 5 दिवस झालेत आणि स्वतः डॉक्टर वर्कआउट करतात आणि स्वतः न्यूट्रिशन घेतात. येस, खूप छान असा त्या ठिकाणी सरांचा अनुभव आहे या ठिकाणी. तर काय सर, या ठिकाणी आजचा ज्या ठिकाणी सरांची एनर्जी तुम्ही पाहिली असेल, वर्कआउट तुम्ही वर्कआउट केलं का सर? 5 दिवस वर्कआउट करताय का तुम्ही?
हो, मी त्यांच्या एवढा करत नाहीये, पण मला जसं जमल तसं डे बाय डे थोडं थोडं वाढवतोय.
येस. खूप छान सर. तुमचा या ठिकाणी हळूहळू बदल होणार आहे तुमच्यामध्ये 100%. तर या ठिकाणी तुम्ही स्वतः या ठिकाणी एक्सपिरियन्स शेअर केला त्याबद्दल रॉयल फिटनेस परिवारतर्फे आपलं खूप खूप धन्यवाद सर.
धन्यवाद. Thank you.
Yes.